नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BA प्रथम वर्ष आधुनिक मराठी कथा वाङ्मय अभ्यासपत्रिका पहिली या सेमिस्टर फर्स्ट आणि पहिल्या अभ्यासपत्रिकेमध्ये या अभ्यासपत्रिकेमध्ये एकूण 10 कथा अभ्यासक्रमाला ठेवल्या गेलेल्या आहेत. त्यातल्या 5 कथा आपण पाहिलेल्या आहेत आणि आज 6वी कथा संपणार आहे. म्हणजे एकूण 6 कथा अभ्यास करून पूर्ण होणार आहेत आणि एकूण 10 कथा आहेत, पुन्हा 4 कथा राहिलेल्या आहेत, त्याही आपण लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करू. आपण ऑनलाईनच्या या अध्यापन काळामध्ये एकूण कथा वाङ्मयाचा अभ्यास करत आहोत. तसा हा अभ्यासक्रम संपूर्ण सोपा आहे. कथा कुणाला आवडत नाही? जुन्या प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीचा जर विचार केला तर रामायण, महाभारत हे सुद्धा कथाकाव्यच आहेत. वेद उपनिषदामध्येही कथा दडलेल्या आहेत. म्हणून कथेचं मूळ रूप भारतामध्ये पाहायला मिळतं. आजीबाई मुलांना कथा सांगायची हे आपण ऐकतो आणि कथा म्हटलं की जो कोणी सांगणार आहे त्याच्याकडं कान टवकारून सर्वांचं लक्ष असतं. मग ती कथा का सांगितली जाते आणि ऐकणारी कथा का ऐकतात या मागच्या पाठीमागचा संदर्भ विद्यार्थ्यांनी घेण्याचं गरजेचं आहे. कारण एखादा वाङ्मय प्रकार पदवी अभ्यासक्रमासाठी जेव्हा ठेवला जातो तेव्हा त्यातून त्या विद्यार्थ्याला पुरेसं ज्ञान मिळालं पाहिजे, त्याचा हेतू समजला पाहिजे, त्याचा उद्देश समजला पाहिजे. कारण कथेतून अनेक मार्मिक उपदेश दिला जातो. आपलं वय तारुण्यामध्ये आहेत आपण, कारण आपलं वय 21 वर्ष किंवा 20 वर्ष, 17-18 वर्ष म्हणा किंवा तरुण वय आहे, आपण युवक आहोत, युवकाच्याही पुढे गेलेलो आहोत, कॉलेज कुमार ज्याला आपण म्हणतो. पण मनोरंजनाच्या माध्यमाबरोबरच या कॉलेज कुमारनी आपल्या जीवनाचं आत्मचिंतन, निरीक्षण, परीक्षण केलं पाहिजे. आणि या कथेच्या रूपानं जो जो उपदेश प्रत्येक कथेमध्ये दिला गेलेला आहे, जी जी वास्तव परिस्थिती कथेच्या रूपानं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या परिस्थितीची जाणीव या कथेतल्या नायकांनी परिस्थितीशी कसा सामना केला आणि आपणही एखादी अडचणीची परिस्थिती आपल्या जीवनामध्ये आली, आपल्या मित्राकडं आली तर ती सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीची विचारधारा अवलंबायची, कोणते कार्य करायचं, हे सगळं कथेच्या रूपानं, साहित्याच्या रूपानं आपणाला पाहायला मिळतं. कारण साहित्य तर काय आहे हो, literature is the criticism of life असं म्हटलं. जीवनावरचं भाष्य म्हणजे साहित्य आहे. मग ती कथा असो, कविता असो, नाटक असो, चरित्र असो, आत्मचरित्र असो, कारण मानवी मनामध्ये दडलेले जी काही षडरिपू आहेत, षडविकार आहेत, त्याला धरूनच साहित्याची निर्मिती झालेली आहे. मानवाला प्रमुख गृहीत धरून साहित्य निर्माण झालेलं आहे. म्हणून मानवाच्या जीवनाचं उपयोगी लेखन सर्व साहित्यिकांनी केलेलं आहे. त्याचा उपयोग नवयुवकांना झाला पाहिजे. कारण उपदेश, मनोरंजन किंवा परिस्थितीला सावरण्याचं भान साहित्य करून देत असतं. कारण हे विश्वात्मक आव्हान असतं. ही एका लेखकाची कथा नाही आहे. यामध्ये अडकलेल्या सर्वच जीवन जगणाऱ्या प्रत्येक जीवाची ती कथा आहे. मग निर्वासित ही अविनाश डोळस यांची कथा अशाच पद्धतीची आहे. या कथेतून दलितत्वाचे दुःखभोग मांडले आहेत. हजारो निर्वासित बांगलादेशी नागरिकांना हा देश सामावून घेतो, पण ज्या देशामध्ये ही दलितांचा जन्म झालेला आहे त्यांनाच हा देश, ही भूमी सामावून घेत नाही. वर्ण, जात, वर्चस्ववादी मानसिकतेच्या समाजव्यवस्थेने निर्वासितापेक्षाही वाईटचं जीवन या दलितांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे दुःख, हे वास्तव या कथेमध्ये मांडण्याचा प्रयत्न अविनाश डोळस यांनी केलेला आहे. आपण जेव्हा महाविद्यालयामध्ये प्रवेश करतो तेव्हा अनेक जाती धर्माचे विद्यार्थी या ठिकाणी अध्यापना किंवा अध्ययन करत असतात, ज्ञान घेत असतात. त्यावेळेला आजही जर आपण पाहिलं तर जातीयतेची दरी पूर्णपणे मिटलेली नाही आहे. ही दरी मिटली पाहिजे. या तरुण वयानं याचा विचार केला पाहिजे, आपल्या मनामध्ये आत्मचिंतन केलं पाहिजे.
कारण आज जात महत्त्वाची नाही आहे, धर्म महत्त्वाचा नाही आहे, माणूस महत्त्वाचा आहे. माणसाने माणसाशी माणसासारखं राहिलं पाहिजे, ही वागणूक माणसानं माणसाशी दिली पाहिजे. ही भावना या विद्यार्थ्यांनी आपण अभ्यास करत आहोत, ही कथा त्या सर्वांनी घ्यावयाची आहे. इतराशी आपुलकीनं वागलं पाहिजे, मग तो कुण्या का जातीचा असेना, कारण आपल्याला संघर्ष करायचा नाही आहे. समतेचा विचार या जगामध्ये, कारण समतेचा विचार सगळ्या जगामध्ये पसरवण्याचं काम आपणाला करावयाचं आहे. मानवतावादी विचार धारा आणि भारतीय संस्कृती जगात सर्वश्रेष्ठ यासाठीच आहे. अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र राहतात, गुण्यागोविंदानं राहतात आणि ही दरी ही संपवायला पाहिजे. कुठेतरी हे सगळं संपलं पाहिजे, ही विचारधारा संपली पाहिजे. म्हणूनच ही प्रेरणादायी विचारधारा लेखकांनी कथेच्या रूपानं आपणा सर्वांना दिलेली आहे. यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, काहीतरी घेतलं पाहिजे. कारण प्रत्येक पाठ, प्रत्येक धडा, मग तो आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठल्याही पद्धतीचं ज्ञान असो, शिक्षण असो, ते मानवी उपयोगी असतं. म्हणूनच ते अभ्यासक्रमाला ठेवलं गेलेलं असतं, विचार करून ठेवलं गेलेलं असतं. प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत मात्र वेगळी असते, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून विद्यार्थ्यांना मला सांगणं आहे की समतेचा विचारधारा, समतेची विचारधारा आपण अवलंबली पाहिजे. आपण सुशिक्षित आहोत, आता शहाणे होत आहोत, उद्याचा देश आपल्या ताब्यात आहे, तेव्हा जातीयतेची दरी दूर करण्याचा प्रयत्न आपणही करावा, हेच कथेचं मर्म सांगून जातं. मग या कथेतला नायक संतू हा याला <clears throat> दलित म्हणून यांनी काय केलेलं असतं, एका सवर्णाच्या विहिरीवरचं पाणी भरलेलं असतं. त्या बाईनं सगळ्या दलितांना, महाराच्या लोकांना सगळी अख्खी विहीर उपसायला लावत असते. या संतू नायकाने त्याला विरोध केल्यानंतर या गावातल्या लोकांनी सगळ्या दलितावर अन्याय केलेला असतो, मारहाण केलेली असते, त्यांना अन्न दिलेलं नसतं, त्यांची वनमा केलेली असते. तेव्हा त्याची आईच म्हणते की तू ह्या गावातून निघून जा, म्हणजे निर्वासितासारखा हा गाव सोडून निघून जातो, पोरा जाई इथून. आई वडील सगळेजण गावाच्या बाहेर काढतात याला, कारण बहिष्कार टाकला जातो, याला आधी हकालून द्या म्हटलं जातं. कारण स्वर्णाने केलेला हा अन्याय अत्याचार हा मुलगा सहन करू शकत नाही आहे. हा युवक आहे, तो सगळं भिरकावून देतो, विरोध करतो. लोकांनी शेवटी आईवडिलांनीच गावाच्या बाहेर काढल्यानंतर स्वतःचं गाव सोडून तो निघतो. गावाकडं तो साधं पाहतही नाही. रेल्वे स्टेशनवर त्याला अनेक चित्र दिसतात, कारण रेल्वे स्टेशनवर भिकारी भाकरीचे तुकडे कडकड चावत असतानाचा प्रसंग दिसतो. एक स्त्री एक बाई तोंडात पानाचा विडा चावत भिरभिर पाहत असताना दिसते. तितक्यात त्याला ती चंद्रा आठवली. संतूभाऊ, 5 रुपये आहेत का शुक्रवारपर्यंत? त्याच्याकडे पैसे नसतात. मग त्याचा मुलगा आजारी असतो, त्याला डॉक्टराकडे न्यायचं असतं. तिचा बाप, या चंद्राचा बाप आंधळा असतो आणि नवरा मात्र विहिरीच्या सुरुंगात सापडून शरीराचा लोळा गोळा घेऊन अंतर्नावर पडलेला असतो. तिला मदत करू शकला नव्हता तोही. तिनं 5 रुपयासाठी आपलं शरीर किंवा आपल्या पोरासाठी आपलं शरीर तृषा दुकानदाराला विकलेलं आहे. तो पुरुष आणि ती स्त्री, बस. जात इथं नव्हतीच आणि ही महाराची तरी जात. मग इथं का जातीयता पाळली गेली नाही? कारण दलित स्त्रियांना दुहेरी अन्याय पत्करावा लागला, एक कुटुंबाचाही आणि दुसरं मात्र समाजातील शोषित वर्णव्यवस्थेतील लोकांचाही. आणि एक महारोगी सडलेला, ज्याला रक्तपेढी झालेली आहे, अशा पद्धतीचा महारोगी सडलेल्या रक्ताची अर्धवट तुटलेली, पुवानं सडलेली बोटं तोंडात घालत डाळ वरपीत होता. हे घाण दृश्य पाहिल्यानंतर त्याला किसन येते. एक वारकरी त्याला वाटेत म्हणतो, दान करा. तो म्हणतो, कशासाठी दान करा? तुम्ही कुठं गेला होता? पंढरीला. कशाला गेला होता? हसतो. कशाला गेला होता? इटोबा माऊलीचं दर्शन घ्यायला. अहो, का मरायला गेला होता तिथं? मागून खायची वेळ येत असेल, विठोबा जर तुम्हाला मागून खायला लावत असेल तर तुम्ही विठोबाकडे गेलाच कशाला? साहेब म्हणत तो धडपडत विपक्ष नजरेनं पाहत होता. गाडी धाडधाड करीत स्टेशनात शिरली. धावपळ सुरू झाली. तेच ते स्तब्ध बसून राहिला. कुठं जावं हे ठाऊक नव्हतं. गाडीने शिट्टी दिली. पाणीवाला गाडी लोटत पाणी वाढीत होता. डब्याच्या खिडकीतून एक तरुण बाई ओरडली, ए पाणीवाल्या, पाणीवाल्या. जी मेमसाब म्हणत तिथं गेला. पेल्यात थोडं पाणी ओतून तो हुसळून खाली वाकून प्लॅटफॉर्मवर ओतला आणि पेला भरून बाईकडे सरकावीत म्हणाला, हां मेमसाब. तेवढ्या शेजारच्या माणसानं तिच्या हातातला पेला हिसकावून घेतला आणि तिरस्कारानं तिच्याकडे बघितलं. पेल्यातलं पाणी उभरून दिलं. रिकामा पेला गाडीवाल्याकडे दिला. झटकन खाली उतरला. त्या बाईला उतरिलं आणि शेजारच्या हॉटेलमधून पाणी घेतलं. त्याला ते दृश्य पाहून भयंकर संताप आला. त्याच्या मनात आलं, धावत ड्रायव्हरच्या केबिनमध्ये शिरावा आणि गाडी चालवावी. गाडीत तो माणूस, तो वारकरी, तो भिकारी, गावचे लोक साऱ्या डब्यात शिंगरून कोंडावा आणि धाडकन गाडी कुठेतरी नेऊन आदळावी. माणसा माणसातला द्वेष तरी संपेल. गाडी सुरू झाली आणि झटकन एका डब्यात घुसला.
त्याला वाटतं ही सगळी माणसं माणसा माणसातला द्वेष, कारण पाणी देणारा व्यक्ती दलित होता म्हणून ती बाई पेल्यातलं पेला तिचा नवरा असेल किंवा कोणीतरी असेल तो पेल्यातलं पाणी तो टाकून देतो आणि हॉटेलमधून पाणी आणतो, त्याला त्याचा राग येतो. सगळे जातीयता पाळणारे. हा वारकरी असेल, कारण तो माणूस असेल, वारकरी असेल, भिकारी असतील, गावचे लोक, हे गावचे लोकसुद्धा ही जातीयता पाळणारे आहेत. साऱ्यांना एका डब्यामध्ये चिंगरून कोंडाबंद धाडकन गाडी कुठेतरी नेऊन आपटावी, माणसा माणसातला द्वेष तरी इथं संपेल. गाडी सुरू झाली आणि झटकन एका डब्यामध्ये तो शिरतो. कुठं जायचं नायकाला माहीत नाही, कशाला जायचं हेही माहीत नाही, त्याच्याकडं कुठल्याच पद्धतीचं उत्तर नाही, तरी तो निघालेला आहे. तो तरुण वय आहे, तारुण्य आहे. माझं म्हणून आता त्याचं कुणी उरलंच नव्हतं. आई नाही, वडील नाही, चुलते नाही, पुतणे नाही, गाव नाही, माणसं नाही, कुणीच नाही. बंडखोर रक्त शरीरभर बंड करीत होतं. कारण दलित साहित्यामध्ये वेदना, नकार, वेदना, विद्रोह हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आधी वेदना त्याच्यावर होतात, त्याच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो आणि हे सगळे वाईट विचार, वाईट दृष्टी आणि वाईट विचाराची ही जी काही नियम आहेत तो धुडसावून त्याला नकार देत असतो, त्याच्या विरुद्ध पेटून उठत असतो, विद्रोह करत असतो, बंड करत असतो, संघर्ष करत असतो. हे या दलित कथेतल्या नायकाचं काम आहे, कारण तो अन्याय कधी सहनच करू शकत नाही आहे. बंडखोर रक्त शरीरभर बंड करीत होतं. गाडी वेग घेत होती. त्याने सभोवताली नजर फिरवली, कारण सगळीकडे गर्दी होती. गर्दी करून माणसं उभी, बाकड्यावर काही झोपले होते. एक माणूस त्यांच्या पायथ्याशी शरीराची वळकटी करून बसला होता. तिथं शेजारी एक माणूस भकासपणे पंख्याकडे पाहत होता. तो थोडा गर्दीतून पुढं घुसला. सरकत सरकत एका ठिकाणी बाकड्याच्या कडेला टिकून उभा राहिला. डोळे गच्च मिटून पडावा असं त्याला वाटत होतं. कहाँ जाना साहब? त्याने चमकून पाहिलं. शेजारचा 40चा माणूस त्याला विचारित होता. बॉम्बे. अनपेक्षित बाहेर शब्द पडले. काहीतरी बोलावं म्हणून त्यानं विचारलं, आपको? मैं भी तो मुंबई ही जा रहा हूँ. त्या उत्तरात त्याला विशेष काही वाटलं नाही. हजारो लोक मुंबईला दररोज जात असतील, त्यात विशेष त्याला असं वाटलं नाही. आप कहाँ रहते हो जी? बंबई में कहाँ कहाँ रहते हो? माटुंगा. कारण नसताना तोंडून माटुंगा शब्द बाहेर पडतो. मुझे तो सांताक्रूज जाना है. तो गप्पच राहिला. थोडंसं थांबून, त्या माणसानं विचारलं, आपके कोई रिश्तेदार है सांताक्रूज में? रिश्तेदार? मनाशीच पुटपुटल्यासारखा तो बोलला, भाई हमारी तो किस्मत ही बुरी, वजह हिंदुस्तान आना पडा. त्यानं चमकून एक बार म्हाताऱ्याकडे बघितलं. म्हातारा दुःखी कष्टी मनानं म्हणत होता, म्हणजे क्या बतावे साहब, बांग्ला मुलुक के हम हैं. बांग्ला के? जी, उधर तो बहुत कत्तल शुरू है. क्षणात वर्तमानपत्रातल्या हेडलाईन्स त्याच्या डोळ्यासमोर तरंगतात. कत्तल तो है ही, सामना भी तो हम दे रहे हैं. आपका नाम? सुरजी. और क्या हाल है उधर? हम लोग तो पूरी ताकत से लड़ रहे हैं, तो आज बॉम्बे कैसे चले? अजय बम्बई में हमारे रिश्तेदार है. बांगलादेश, कत्तल, निर्वासित, सारं चित्र त्याच्या डोळ्यासमोर फिरू लागलं. बांगलादेश सोडून एक माणूस मुंबईला त्याच्या नातेवाईकाकडे येतो. हजारो लाखो निर्वासितांना भारत सरकार आश्रय देतं आणि मी या देशाचा नागरिक म्हणून एक बाईनं स्पृश्याच्या विहिरीवर पाणी भरले म्हणून तिला बदडून काढले. पाणी उपसून टाकायला सर्व महारांना ताकद दिली. जातीयतेतून बाहेर उडी टाकणाऱ्या तरुणाला हे सहन झालं नाही. मी त्याला विरोध केला, गाव खवळला, महारांना जनावरासारखं चोपलं, काम बंद केलं, पाणी बंद केलं, अन्न पाणी तोडलं अस्पृश्य म्हणून. मला चुकलं म्हणून जमिनीला नाक टेकून साष्टांग नमस्कार घालून माफी मागायला सांगितलं, नाहीतर महारवाडा चितवून दिला जाईल अशी धमकी. केवळ अस्पृश्य म्हणून, मी भांडलो म्हणून, प्रतिकार केला हक्कासाठी म्हणून. पण स्वतःच्या आईनं लहान भावाला मांडीवर घेऊन सांगितलं, स्वतःच्या मुलाचे पाय धरले, तू असा नको करूस. आणि शेवटी पोरा तू जा इथून म्हणायला लागलं. विचारानं काहूर माजवलं. पुन्हा त्याला भडभडून आलं. एक आई स्वतःच्या मुलाला गाव सोडायला सांगते. लाचार बनून जाती रूढीपायी आणि मुलाला गाव सोडावं लागतं. हे सारं चित्र उभं राहील. बांगलादेश समोर हेलकावत होता. महारवाडा एका बाजूला तडफडत होता. एक बांगला निर्वासित 20 वर्षानंतर त्याच्या नातेवाईकाकडे चालला होता आणि एक महार 20 वर्षानंतरही निर्वासित राहिला होता. म्हणजे जेव्हा तो गाडी सुरू झाली आणि गाडीमध्ये बसला तेव्हा एक बांगलादेश निर्वासित आपल्या देशामध्ये आलेला आहे आणि तो लेखकाला विचारतो, अरे कहाँ जाना साहब? तो म्हणतो माटुंगा. मैं भी मुंबई जा रहा हूँ, आप कहाँ जा रहे हैं? असं संतू नायकाने विचारलं तेव्हा तो म्हणतो सांताक्रूज जाना है हम, वहाँ रिश्तेदार है हमारे, तुम्हारे कोई रिश्तेदार है क्या? असा तो बांगलादेशी निर्वासित म्हणतो. तो म्हणतो नाही आहे माझं कोणी. कारण तो म्हणतो रिश्तेदार हा शब्द उच्चारल्याबरोबर तो म्हणतो माझी तर किस्मतच वाईट आहे.
कारण या हिंदुस्थानमध्ये माझा जन्म झाला हेच माझं वाईटपण आहे. कारण या जातीयतेच्या दरीखाली मी पुरा पूर्ण चिरडलं गेलेलो आहे. अख्खा दलित समाज चिरडला गेलेला आहे. त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत. हेच मोठं महापापक पातक आहे की या जातीमध्ये, या देशामध्ये जन्माला आलो, हेच आमचं चूक आहे. तो म्हणतो काय करावं, त्या बांगलादेशामध्ये कत्तली चालू आहेत, आम्ही त्यांचा विरोध करतोय, पण 20 वर्षानंतर तो हा बांगलादेशातल्या कत्तली त्याला आठवत्या निर्वासित, आणि तो कुठं येतोय? बांगलादेशातला निर्वासित भारतामध्ये मुंबईसारख्या घरी सांताक्रूजमध्ये पाहुण्याकडे, रिश्तेदाराकडे येतो आणि देश त्याला येण्यासाठी कुठंच रोकत नाही. म्हणजे बांगलादेशातले निर्वासित सरळ सरळ आपल्या देशामध्ये येतात, रिश्तेदाराकडे येतात, त्याला हा देश खपवून घेतो. आणि हा नायक देशाचा नागरिक आहे, या देशात जन्मलेला आहे. एका स्पृश्याच्या बाईच्या विहिरीवर पाणी भरले म्हणून तिला त्या नायकाला बदडून काढलं जातं. पाणी उपसून टाकायला सर्व महारांना ताकीद दिली जाते. जातीतून बाहेर उडी टाकणाऱ्या तरुणाला हे सहन झाला नाही. त्याला या संतून विरोध केला, अख्खा गाव खवळला, स्वर्ण सगळी खवळली. महारांना जनावरासारखं त्यांनी चोपलं, काम बंद केलं, महारांचं पाणी बंद केलं, अन्न पाणी तोडलं. मला चुकलं म्हणून जमिनीला नाक टेकून साष्टांग नमस्कार घालून माफी मागायला सांगितलं, नाहीतर हा महारवाडा पेटवून दिला जाईल. म्हणजे इतकी धमकी केवळ अस्पृश्य म्हणून, मी भांडलो म्हणून, प्रतिकार केला म्हणून हक्कासाठी. काय वाईट आहे? पाणी सगळ्यांसाठीच आहे. पाणी कधी महार किंवा दलित किंवा जातीय त्या पाळत नाही. सगळ्याचं ताण भोगवण्याचंच काम करतो, मग तो गरीब असो या श्रीमंत असो. पण या पाण्यासाठी एवढी वाईट अवस्था या महारावर, या लेखकावर, या नायकावर आलेली आहे. स्वतःच्या आईनं त्या मुलाचे पाय धरलेले आहेत, तू जा इथून, तू असं करू नकोस, ती म्हणायला लागलेली आहे. याच विचारानं या नायकाचं डोक्यामध्ये नाना विचार यायला लागलेले आहेत. कारण मी या देशातला, मी या राज्यातला, मी इथला असून सुद्धा मला गावाच्या बाहेर निर्वासितासारखं पाठवलं जातंय. हा गाव सामावून घेत नाही, हा देश सामावून घेत नाही, जातीयतेची दरी. ह्या मुलाला गाव सोडावं लागलंय लाचार बनून. कशासाठी? जाती रूढीपायी.
आणि बांगलादेश समोर हेलकावत होता. महारवाडा एका बाजूला आणि बांगलादेश एका बाजूला, तो दोघाकडे चित्र डोळ्यासमोर चित्र उभं करून एक बांगला निर्वासित 20 वर्षानंतर त्याच्या नातेवाईकाकडे चालला आणि महार 20 वर्षानंतरही निर्वासित राहिला, याचं दुःख या नायकाला वाटतं. ही कथा इथं संपलेली आहे. दलितांच्या व्यथा वेदनेचं चित्रण, नकार वेदना विद्रोहाचं चित्रण, संघर्षाचं चित्रण एक मार्मिक पद्धतीनं आणि सुंदर अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये लेखकांनी केलेला आहे. प्रसंग साधा आहे, छोटा आहे. एका विहिरीतल्या पाणी एका दलितानं घेतलं आणि विहीर बाटवली असं सवर्णाला वाटतं आणि ही सवर्ण मंडळी अख्ख्या दलितांना मारहाण करतात, त्यांचं अन्न पाणी बंद करतात. ही मोठी विदारक घटना या कथेमध्ये छोटीशीच घटना एका नायकाच्या अनुषंगानं कमीत कमी पात्रप्रसंगाच्या सहाय्यानं या कथानकाला खूप चांगल्या पद्धतीने गती देण्याचं काम करते. कथानकामध्ये एक प्रकारची उत्कंठा आहे, कथानकामध्ये एक प्रकारची मार्मिकता आहे, प्रसंगही तशाच पद्धतीचा दर्जेदार आहे. एकूण वास्तव जीवनाचं चित्रण या प्रसंगातून, या कथानकातून पाहायला मिळतं. या कथेचं निवेदनही चांगल्या पद्धतीनं लेखकाने केलेलं आहे. प्रथम पुरुषी निवेदन म्हणण्यापेक्षा तृतीय पुरुषी निवेदन या अनुषंगानं या ठिकाणी येतं. आणि इथलं वातावरण जातीयतेचं आहे. ही कथा कोणत्या दलित कथेमध्ये मोडते आणि दलिताच्या व्यथा वेदनेचं चित्रण करतंय. एकूणच ही कथा एवढंच सांगून जाते की माणसाला माणसासारखं जीवन जगता आलं पाहिजे, माणूस म्हणून माणसाला वावरता आलं पाहिजे. माणूसता मानवतावाद किंवा समतेचं चित्रण किंवा समतेचा विचार अंगीकारावा हेच कथेचं रूप स्वरूप सांगून जातं. आणि आपण शहाणे आहोत, आज 21व्या शतकामध्ये आहोत. या विद्यार्थ्यांनी हा विचार अंगीकारला पाहिजे आणि आपल्या मनातली जातीयतेची दरी दूर झाली पाहिजे असं मला वाटतं. सर्वांनी माणसाने माणसासारखी वागावं. कारण मी माझ्या कवितेत तुम्हाला कालही सांगितलं, जातीसाठी माणूस नसतो ना, माणसासाठी जात. माणसाने माणूस व्हावे हीच आमची आस. जात नावाच्या मध्यामध्ये माणूस गुंगत असतो, माणूस जात खातो, माणूस जात पितो, पिता पिता माणूस हा जातीत बेहोश होतो. जातीसाठी माणूस नसतो ना, माणसासाठी जात. माणसाने माणूस व्हावे हीच आमची आस. आमची एकच अपेक्षा आहे, कारण प्रत्येक मरणाऱ्या माणसाला जमिनीतच जावं लागणार आहे. प्रत्येकाचं रंग रक्त लालच आहे. जगण्याची धडपड प्रत्येकाची सारखीच आहे. जातीयतेची दरी असता कामा नये असं मला वाटतं. आणि एकूणच ही कथा अविनाश डोळस यांची सुंदर कथा आपण या ठिकाणी पाहिली. खूप मोठा वास्तव अनुभव आपण घेतला आणि हा अनुभव आपल्या अख्ख्या जीवनामध्ये कुठेही कामी येणार आहे असं मला वाटतं. उद्याच्याला आपण कुऱ्हाडीचे दांडे नावाची कथा पाहणार आहोत. इथं आपण थांबू. धन्यवाद.